Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी 6 नंबरची सवय दिली आहे. या सवयीचे नाव आहे सिनर्जी. याला आपण म्हणतो चांगला समन्वय राखणे, चांगला ताळमेळ राखणे. सिनर्जी या शब्दाचा अर्थ आहे आपण कोणतेही काम करत असताना चांगला समन्वय राखणे. आपण कोणतेही काम करत असताना त्याच्यामध्ये चांगला ताळमेळ राखणे म्हणजे सिनर्जी. म्हणून स्टीफन आर कवी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, जेव्हा कोणतीही माणसे काम करत असतात, काम करत असताना त्यांचा उद्देश जर एक असेल, त्यांचा गोल जर एक असेल आणि या सर्वांनी आपल्या गोलवर जर फोकस केला, त्या गोल अचीव करण्यासाठी किंवा टार्गेट अचीव करण्यासाठी जर सर्वांनी एकत्र प्रयत्न केले, तर त्यातून मिळणारे यश हे अतिशय जबरदस्त असते, त्यातून मिळणारे यश हे अफेक्टिव्ह असते. यासाठी स्टीफन आर कवी यांनी जी 6 नंबरची सवय दिली आहे, ही सवय आहे सिनर्जी. तर चला, या ठिकाणी आपण हे समजून घेणार आहोत, What is synergy? Synergy म्हणजे काय? चांगला समन्वय म्हणजे काय? हे पहा, या ठिकाणी पहा, When two or more people work together to create better solutions is called synergy. जेव्हा दोन किंवा दोनापेक्षा अधिक लोक एका उद्देशाने काम करतात आणि हा उद्देश बेटर सोल्युशन किंवा अधिक चांगल्या प्रकारच्या कामगिरीसाठी असतो, त्याला म्हणतात सिनर्जी. सिनर्जी ही सवय त्यांनी चांगली समजून देण्यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे. एक लाकूड कापणारा माणूस आहे. त्या माणसाजवळ एक करवत आहे. करवतीच्या साहाय्याने तो लाकडं कापत आहे. परंतु ही लाकडं कापण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो, त्याचे खूप श्रम वाया जातात. म्हणून तो काय करतो? आपल्याला एक मित्र बोलवतो, एक जोडीदार बोलवतो आणि त्याला सांगतो की तू मला मदत कर. जेव्हा दोघांनी हे काम करायला सुरुवात केली, तेव्हा 2 तासामध्ये होणारं काम हे अर्ध्या तासात व्हायला लागलं. त्यांचा वेळ वाचायला लागला. वेळेबरोबरच त्यांचे जे श्रम आहेत, त्यांचे जे कष्ट आहेत, हे कष्टसुद्धा वाचले आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना अधिक पैसा मिळू लागला. आणि या सर्वासाठी, आपला वेळ वाचवण्यासाठी, आपले श्रम वाचवण्यासाठी आणि आपल्याला अधिक पैसा मिळण्यासाठी किंवा आपल्याला जास्तीत जास्त रिटर्न मिळण्यासाठी कोणत्या सवयीवर आपल्याला काम करावं लागणार आहे? सिनर्जी ही सवय आहे. या सवयीवर आपल्याला जास्तीत जास्त काम करावं लागणार आहे. ही सिनर्जी कशा प्रकारे काम करते, जीवनामध्ये या सिनर्जीचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.